आता ही बघा रेडी टू मेक ग्रेव्ही आहे. म्हणजे ही ग्रेव्ही तुम्ही एकदा तयार करून ठेवली ना तर आरामात आठ ते दहा दिवस ही ग्रेव्ही चांगली राहते फ्रीजमध्ये आणि तुम्ही याच्यापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या तयार करू शकता. म्हणजे तुम्हाला आता याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही आहे, फक्त तुम्हाला मीठ पाहिजे असेल तर मीठ तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं घ्यायचं याच्यामधली ही ग्रेव्ही किंवा हा मसाला आणि थोडंसं त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता तुम्हाला पाहिजे तेवढं, किती थिकनेसचं पाहिजे ते. आणि त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या तुम्ही भाज्या टाकू शकता, जसं की मटारची भाजी आहे तर मटार बॉईल करून मटार पनीर आहे त्याची भाजी करू टाकू शकता, किंवा बटाटे आहे तर बटाटे बॉईल करून नुसत्या बटाट्याची भाजी तुम्ही करू शकता. भेंडी आहे, इवन भेंडी मसाला तयार करू शकता. पण तुम्हाला भेंडी आहे तर ती पहिले थोडी शिजवून घ्यावं लागेल थोड्याशा तेलामध्ये किंवा हलकीशी फ्राय करून घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीची ग्रेव्ही तुमच्याकडे रेडी असेल ना तर तुम्ही अगदी पाच ते दहा मिनिटात वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या तयार करू शकता. आणि बघा परफेक्ट थिकनेस आलेली आहे. रस्सा पण या ग्रेव्हीला तुम्ही ठेवू शकता. एक ते दीड मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही अशाच पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या भाज्या या मसाल्यापासून तयार करू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण सर्वांनाच उपयोगी येईल असा व्हिडिओ म्हणा किंवा अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे आणि ती म्हणजे मसाला किंवा तुम्ही त्याला रेडी ग्रेव्ही म्हणू शकता. तर ही जी ग्रेव्ही आहे ती आठ ते दहा दिवस आरामात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि या ग्रेव्हीपासून अगदी दोन मिनिटात तुम्ही सुकी किंवा रस्सेवाली भाजी तयार करू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, कारण हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि याच ग्रेव्हीपासून आपण मटार आणि पनीरची सुकी भाजी तयार करून केलेली आहे, जी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी मीडियम आकाराचे सहा टोमॅटो घेऊन घेतले. टोमॅटोला धुवून घ्यायचं आणि हा जो पाठीमागचा नखीचा पोर्शन असतो तो काढून घ्यायचा आणि हे टोमॅटो आपण रफली असे कट करून घेऊ. बस एका टोमॅटोचे चार भाग करून घेते मी. कापून घेतलेले टोमॅटो डायरेक्ट कुकरमध्ये टाकून घेते. या आकाराचं हे गाजर घेऊन घेतलेलं आणि या गाजराचे पण साल काढून घेऊ आणि याचा पाठीमागचा आणि अगदी टोकाचं थोडंसं पोर्शन कट करून याचे पण आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊ आणि हे कापून घेतलेलं गाजर पण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे दोन इंचाचे दोन तुकडे आहे, तर याचे सालं काढून घेतलेले आणि याचे पण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. तर हे तीन तमालपत्र, एक अशा पद्धतीचा हा कलमीचा तुकडा आहे, दोन इंचीचा पूर्ण राऊंड आहे. ह्या दोन मोठी वेलची किंवा काळी वेलची आहे, चार हिरवी वेलची, चार लवंग, दहा ते बारा काळी मिरे, हे आठ ते नऊ कच्चे आहे तर छोट्या आकाराचे आहे आणि मीडियम तिखटवाले आहे. पंधरा ते सोळा काजू आहे, थोडे छोट्या आकाराचे आहे. नंतर थोडी कोथिंबीर, पानं आहे कोथिंबीरचे आणि माझ्याकडे थोड्या काड्या पण होत्या त्याही टाकून घेते. खूप छान फ्रॅग्रन्स येतो, असेल तर नक्की टाका. चार हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीने घाला, म्हणजे तुम्हाला फिकी पाहिजे असेल तर फिकीवाली टाका, तिखट पाहिजे असेल तर तिखटवाली घाला. आता इथे दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून धणे पावडर घालून घेते. एक टेबलस्पून जिरे पावडर आहे. तर इथे तुम्ही जिरं जे आहे ते अख्खं घालू शकता, पण धणे जे आहे ते पावडरच घाला धण्याची, कारण बरेचदा मग धणे ना असे व्यवस्थित बारीक होत नाही. नंतर हा पाऊण चमचा हळद घालून घेते आणि दोन टीस्पून काश्मीरी मिरचीचं पावडर. तुम्ही काश्मीरी मिरची असेल तर ती घालून घ्या, नसेल तर अवॉइड करू शकता. नंतर वन टी एस पी मीठ घालून घेऊ आणि एक कप पाणी. म्हणजे आता हे सगळं मिक्स करून घेऊ. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करा किंवा असंही करू शकता. या कुकरचं झाकण लावून घेऊ आणि आपण याला छान तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊ. इथे आपला कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे, आपण उघडून घेऊ. आहा, काय फ्रॅग्रन्स येतोय. आणि हे मी एखाद्या पसरट भांड्यामध्ये ओतून घेते, म्हणजे काय होईल, लवकर थंड होऊन जाईल. हे कुकरला जो मसाला लागला होता ना तो सगळा मी काढून घेतला. थोडंसं असं पसरून घेऊ आपण आणि आता आपण याच्यातले खडे मसाले काढून घेऊ. खडे मसाले म्हणजे मी हे तेजपत्ता काढून घेते. फक्त आपल्याला याचा फ्लेवर यायला पाहिजे, हे आपल्याला बारीक नाही करायचं आहे म्हणून बाजूला काढून घेते. नंतर ही वेलची आहे, मोठी वेलची, ती काढून घ्यायची आहे. दोन टाकल्या होत्या आपण, फक्त लक्ष ठेवायचं की आपण किती घातलेल्या. नंतर हा जो कलमीचा तुकडा आहे तो पण काढून घ्यायचा. त्याच्यामधले मी काळे मिरे पण काढून घेणार आहे, पण तीन चार काळे मिरे मी राहू देते, बाकीचे काढून घेते. त्याच्यामध्ये लवंग घातल्या होत्या, पण आपण चारच लवंग टाकल्या होत्या, त्या चारही लवंग मी काढून घेते. आणि जी हिरवी वेलची आहे ना ते मी काढत नाही, म्हणजे त्या चारीच्या चारी वेलची राहू देते, छान फ्लेवर येतो त्याच्यामुळे. आणि त्याला आपण पूर्णपणे थंड होऊ देऊ. इथे हा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे आणि याला आपण या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देऊ. तर मिक्सरचं जे पॉट आहे ना ते तुम्ही व्यवस्थित मोठं वापरायचं, म्हणजे तुमची क्वांटिटी बघायची ते किती आहे ते आणि त्यानुसारच पॉट वापरायचं, किंवा दोन बॅचमध्ये तुम्ही करू शकता छोटं पॉट असेल तर. आणि आपण याची आता छान पेस्ट करून घेऊ किंवा प्युरी तयार करून घेऊ. चेक करूया.
आणि तुम्ही बघू शकता याची मस्त अशी प्युरी तयार झालेली आहे, म्हणजे आणि याचा रंग पण मस्त आलेला आहे. आता आपण पुढची प्रोसिजर पाहूया. आणि आता आपल्याला तो मसाला स्टोअर करायचा आहे, तर स्टोअर करायसाठी त्या मसाल्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला म्हणजे त्यावेळेसाठी पाहिजे असेल ना तर तुम्ही असाही डायरेक्ट वापरू शकता, पण जेव्हा स्टोअर करायसाठी पाहिजे असेल तर आता मी या कढईमध्ये हे तेल घालून घेते. तर या वाटीने मी अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे. आपली नॉर्मल जी वाटी असते ना ती वाटी आहे ती, किंवा मेजरिंग कपाने म्हणाल तर वन थर्ड कप हे तेल आहे. मी इथे गॅस ऑन केलेला आहे, पण गॅसची जी पॉवर आहे ती अगदी स्लो आहे. आणि ही सगळी प्युरी आपण आता या तेलामध्ये ओतून घेऊ. सगळी झाकणाला वगैरे लागलेली सगळी काढून घ्यायची, वाटलंच तर हाताने काढून घ्या किंवा चमच्याच्या साहाय्याने काढा. याला आपण आता मिक्स करून घेऊ आणि मीडियम टू लो फ्लेमवरती या मसाल्याला ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये बरेचदा चेक करत राहायचं, बुडाला लागायला नको, आणि त्याच्यासाठी जाड बुडाची कढई वापरायची. आपण हा मसाला जेव्हा शिजवत असतो ना तेव्हा तो चांगला असा अंगावरती उडतो, कारण त्याच्यामध्ये पाणी आहे मसाल्यामध्ये आणि तेल आहे, त्याच्यामुळे शिजता शिजता अशा जोरजोराने तो उडतो. तर त्यासाठी तुम्हाला प्रिकॉशन घ्यायची आहे. अशा वेळेस त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती ते शिजवून घ्यायचं. आणि तुम्हाला फिरवायचं आहे तर अशा वेळेस तुम्ही गॅस जो आहे तो अगदी स्लिमवर ठेवायचा किंवा बंद करून मग त्याला फिरवायचं, कारण काय होतं ते असं छान गरम होत राहतं आणि गरम होता होता खूप त्याच्यामध्ये वाफ जमा होऊन जाते ना आणि ती बाहेर पडायचा प्रयत्न करते, तेव्हा जोरजोराने उडून ते तुमच्या अंगावर उडू शकतं. तर ही एक प्रिकॉशन याच्यामध्ये घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा झाकणावरती किती उडालेलं आहे. आता हे उडालेलं हे आपल्या कामात येतं. आपण ज्या दिवशी अशी फ्रेश भाजी बनवणं किंवा त्या दिवशी तुम्ही भाजी बनवली तर ते झाकणामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला जो आहे ते तुम्ही वापरू शकता. बघा आपलं हे जे आहे मी तुम्हाला दाखवते, असं छान थोडंसं थिक झालेलं आहे. तेल जे आहे ते असं वरती यायला पाहिजे मसाल्याच्या, तिथपर्यंतच आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ मी परत हा मसाला शिजवून घेते. आपण परत चेक करूया. तर तुम्हाला दिसत असेल मसाल्यामधून असं वरती तेल आलेलं आहे. बघा असं तेल वरती यायला लागलेलं आहे, असं दिसतंय थोडं थोडं तेल त्याच्यामध्ये. तर आता इथपर्यंतच आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे आणि इथे आपला मसाला तयार आहे. मोस्टली हॉटेलमध्ये म्हणजे एक्झॅक्ट अशा पद्धतीने बनवतो ते मला माहिती नाही, कारण आपण त्याच्यामध्ये जाऊन बघत नाही, पण अशाच पद्धतीची त्यांची ग्रेव्ही रेडी असते आणि म्हणून आपल्याला अगदी पाच ते दहा मिनिटात ती भाजी किंवा आपण जेवायला गेल्यानंतर आपल्याला इतक्या लोकांना ते मॅनेज करतात. मी पण मुद्दाम अशी तयार करून ठेवते बरेचदा, कारण खूप सारे पाहुणे येणारे असते किंवा कधी गणपती असते किंवा आपल्याकडे कुठला कार्यक्रम असतो, तर वेळेवरती याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि हे असं तयार करून असेल ना तर तुम्ही याच्यापासून एक दोन भाज्या तर आरामात घरीच अशा पटकन तयार करू शकता. त्याच्यामुळे थोडाफार रस्सा पण या ग्रेव्हीला तुम्ही ठेवू शकता.
आता या ग्रेव्हीला मी पण पूर्णपणे थंड होऊ देते आणि एखाद्या बॉटलमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवून देते.
आता आपण जो मसाला तयार करून घेतला आहे ना, तर त्याची मी तुम्हाला एक भाजी तयार करून दाखवते. अगदी थोडं तेल टाकून घेतलेलं, हाफ टी एस पी आहे, नाही टाकलं तरी चालते, पण मी म्हटलं बुडाला लागायला नको म्हणून, किंवा थोडीशी कढई पण गरम झाली होती. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढा मसाला जो आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर मी आज इथे सुकी भाजी करायची आहे मला टिफिनसाठी, म्हणून मी एवढाच मसाला याच्यामध्ये घालून घेतलेला. आणि तुम्ही या मसाल्यापासून ना ग्रेव्हीवाली भाजी पण तयार करू शकता. तर इन केस तुम्ही जर ग्रेव्हीची भाजी करत असेल ना, आपण या मसाल्याला थोडंसं हलकासं गरम होऊ देऊ याच्यामध्ये. तर काय करायचं ना, थोडंसं तिखट जे आहे त्याचं प्रमाण तुम्ही याच्यामध्ये टाकायचं, कारण ग्रेव्हीमध्ये पाणी जातं आणि मग असं नको व्हायला की भाजी म्हणजे मसाला तर बरोबर असतो पण फिकी व्हायला नको, म्हणून थोडंसं तिखट घालायचं जर तुम्ही ग्रेव्हीवाली बनवत असाल तर. तर आता बघा हा मसाला परतवून झाला आहे. अगदी थोडं पाणी घालते कारण मला सुकीच भाजी करायची आहे, त्याच्यामुळे मी फक्त चमचाभर पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. म्हणजे थोडंसं हा मसाला जो आहे पातळ होईल. झाला तो मसाला आता पाणी घालून थोडासा पातळ झाला. तर हे बघा एक बाउलभर मी पनीर घेतले आणि पनीर याच्यामध्ये टाकून देते. थोडं मीठ घालते, मीठ घालायचं थोडं पण तुमच्या चवीने घाला. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि हे पाऊण वाटी मटार आहे ज्याला मी थोडंसं मीठ घालून बॉईल करून घेतलेलं, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे पण मिक्स करू आणि झालं. म्हणजे अगदी ही भाजी तुमची एक ते दीड मिनिटात ही भाजी तयार होते. बस थोडीशी साखर टाकून घेते कारण साखरेमुळे ना मस्त टेस्ट येते. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि ती साखर जी आहे तेवढी मेल्ट होईपर्यंतच आपल्याला शिजून घेते. गॅस बंद करून देऊ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. That's it.
तर तुमच्याकडे पाहुणे येत असेल किंवा छोटी मोठी काही पार्टी असेल, बरेच लोकं असतील, तर तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी जी आहे ते ट्राय करून ठेवू शकता. म्हणजे वेळेवर जी आहे ते गडबड होत नाही. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.